बापरे, जय बोला. हे तर बापरे, हे तर सरप्राईज निघालं ना. वेट वेट, फर्स्ट टाइम माझ्या आयुष्यात बघितलंय माहिती आहे असं. गाईज, प्लॅन फ्लॉप झालाय थोडा. वा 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 वा, खूप भारी वाटतंय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न.
Good morning guys, welcome back to my YouTube channel. आजची सुरुवात सीधा मॉर्निंग वॉकपासून केली आहे. बट आज माझ्या डोक्यामध्ये आहे आपल्या सानिकाकडे जावं. तिच्या घरात गणपती आहे. गणपती तिने मस्त डेकोरेशन केले, सर्व गोष्टी केलेत. आणि मी आणखीन तिच्या बाजूलाच असून आजचा तिसरा चौथा दिवस आहे, मी आणखीन तिच्याकडे गेलो नाही ना काही. आणखीन मी तिला कॉल देखील केला की काहीच नाही. मग मी मला असं डोक्यात आहे की आज डिरेक्टली तिला सरप्राईज द्यावं, तिच्याकडे जावं आणि बरं वाटतं थोडं. ॲटलिस्ट माझ्या घरात तरी गणपतीला मी एकटा असल्यामुळे इथं, पण माझी जेवढी फॅमिली आहे, माझे जेवढे खास लोक माझे आहेत, ॲटलिस्ट त्यांच्या घरी तरी जाऊन मी जरी केलं तरी मला बरं वाटतं आणि त्यांना बी बरं वाटतं. सो तो प्लॅन आहे डोक्यात. आज माझ्या डोक्यामध्ये होतं सानिका, आता सानिकाकडे चाललो होतं, सानिकाला कॉल करून सांगावं की मी आज येते म्हणून. बट मला आता असं वाटतं तिला न सांगता डिरेक्टली सरप्राईज देऊ तिला. तिच्या डायरेक्ट घराच्या बाहेर उभे राहू आपण आवरून वगैरे. आता एवढंच तर डोक्यात येते माझ्या की डायरेक्टली ती बघा कशी हे करेल मग, कारण की ती expect, I don't know expect करते नाही करते, बट बिचारीच्या मनात तरी आला असेल की आणखीन हा आला नाही, 3-4 दिवस झाले बट आणखीन हा माझ्याकडे आला नाही बाजूला असूनच. सो डिरेक्टली जाऊ मग, बघा भारी वाटेल. काहीतरी चाललाय इथे कार्यक्रम. मामा काय चाललाय कार्यक्रम? हा म्हणा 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 म्हणा, हो म्हणा, व्हिडिओ घेतोय मामा, म्हणा. हा युट्यूब वरती. मावशी तुम्ही डान्स करत होते, तुम्ही डान्स करत होते तसं करा तुम्ही. आता कसं करत होते? एक नंबर, एक नंबर. हे तर सरप्राईज निघालं मला. मावशी मावशी थांबा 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 मावशी, आरामशीर. हो का? अरे बापरे, जय बोला. हे तर जय बोला. आराम मावशी आराम. बापरे, हे तर सरप्राईज निघालं ना. वेट वेट,
पैसे पैसे
बरं झालं बरं झालं. येस, काळजी घ्या. हा thank you, genuinely thank you. मावशी मस्त वाजवलं त्यांनी. हा
वाजवल्यावर अंगात वारं येतो वाजवल्यावर.
हां, ऑल ओके ना मावशी? आता ओके नाहीत ना?
हा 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 हा.
हां, येस, चला बाय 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 मावशी,
हो हो, या. बाय या, बाय बाय.
Bye bye. अरे बापरे, हे तर सरप्राईज निघलं आता मला. मी जस्ट वॉक करत होतो, मला ते दिसले, त्यांनी मला स्माईल दिली, वाजवत होते. मी त्यांना जस्ट बोललो आणि वाजवतो, मी म्हणलं चला तुमच्यासाठी वाजवतो म्हणले. मग चला म्हणलं ठीक आहे मामा, चला thank you म्हणलं. आणि नवीनच गोष्ट झाली, म्हणजे वेगळीच झाली. आणि त्या मावशीनीच मला स्माईल दिलेली, आणि त्या मावशीनीच मला स्माईल दिलेली, अरे वा हे केलं, चला बाबा हे वेगळंच, म्हणजे वेगळंच काहीतरी होतं. पण मी पाया पडून आलो, जे पण काही असेल म्हणलं चला. आणि मग त्या मामांना पण भेटून आलो आणि म्हणजे thank you म्हणलं आणि पुढं आलो. चला बाबा हे मॉर्निंगला मे बी चांगलं दर्शन झालं, त्यांनी म्हणले दर्शन झालं, चांगलं दर्शन झालं तुमचं म्हणले, ठीक आहे म्हणलं चला दर्शन झालं. बट डेंजरवाला सरप्राईज होता आता माझ्यासाठी काहीच. ओम नमः शिवाय. फर्स्ट टाइम माझ्या आयुष्यात बघितलंय माहिती आहे असं कोणाच्या तरी असं अंगात येणं किंवा जे पण काही असते ती गोष्ट मी आतापर्यंत कधी नव्हती बघितली, पण फर्स्ट टाइम बघितली मी की अशा प्रकारे काहीतरी होतं. फायनली मी हेअरकट करायला आलोय माहिती का. 2-3 दिवसाच्या प्रयत्नानंतर माझी आता हेअरकट पण झालेली आहे बघा. थोडं फ्रेश वाटतंय मला पण आता. साईडने पण कट करून टाकले, गरज होती म्हणलं चला यार करून टाकू. जास्त नाही केले बट थोडी केली, बट केली, मला स्वतःलाच फ्रेश वाटायला लागले. आपण आता निघालोय डायरेक्टली सानिकाच्या इथं. मी फुलं आणि थोडंफार स्वीट घेतलंय आणि आता डायरेक्टली मी तिच्या घराच्या बाहेर बेल वाजवण्यासाठी निघालोय. कारण की मध्ये फक्त काय झालं माहितीये, 2-3 दिवसाचा, 2 दिवसाचा गॅप पडला, कारण की मुंबईचा जो कार्यक्रम होता त्यामुळं. बट तिचा लकीली 11 दिवसाचा गणपती आहे, त्यामुळं होप सो असावं. मला नाही माहिती तिथं काय होणार आहे, की आहे की नाही ती घरात ते पण नाही माहिती, बट चला let's go. पोहोचलोय आता तिच्या बिल्डिंगमध्ये. फक्त एवढंच असावं की ती असावं घरामध्ये, माहिती का, नाही तर ती जर नसेल तर लय प्लॅन फ्लॉप होईल, कारण की मी तिला न सांगता आलोय, त्यामुळं कृपा करून ती असावी घरात. गाईज प्लॅन फ्लॉप झालाय थोडा. मी विचार केलेला तिच्या घराला तिने हेच नाही केलंय, काय बोलतात ते, डोरच बंद नाही केले तिने गणपतीमुळे मे बी. हे बघा इथे गणपती आहे आणि आता कसं करू मला समजत नाही आता. एक मिनिट अगोदर बेल तरी लावतो. अवघड झालाय प्लॅन. असावी यार ती. शांत शांत. हॅलो
नाही वय.
आजी आहेत.
लावते मी, लावते.
आजी कशा आहात? वा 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 वा, खूप भारी वाटतंय. सर्व हलवलंय ना, सर्व हलवलंय. कुठे आहे ती?
आहे क्या?
हाय ना, मी म्हणलं मी घाबरलो ना, मला वाटलं मी, कारण की मुद्दामून न सांगता आलोय लपून, आणि की आले आले असं झालं की <laughs> हा नमस्कार नमस्कार आई.
आहे की.
मी दरवाजा ओपन दिसला मला, मी घाबरलो ना, म्हणलं यार मी तर बेल सरप्राईज देणार होतो असं.
आंघोळ केली जस्ट.
बरं झालं तिथं दाखवलं मी.
बरं झालं.
केवढं भारी डेकोरेशन केलं बघा गाईज सानिकानं. लक्ष्मी पण होत्या, गौरी पण होत्या सानिकाच्या. सानू गौरी पण होत्या ना रे? मिस केला बघ मी गौरी. तू यार त्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे बोललेला ना तू.
गौरीचं डेकोरेशन इकडेपर्यंत आलतं.
हा भारी केलेलं यार.
स्पेस आहे ना आपल्याकडे आता जास्त.
कुठे केलेलं गौरीचं? इथे या ठिकाणी.
इथपर्यंत आलतं, खालपर्यंत.
हां
खूप स्पेस होता कव्हर करायला.
चांगलं झालं, चांगलं झालं. फक्त मी मेनवाला गौरीवाला मिस केलं.
हा त्याच दिवशी मी बोललो ना तुला, ये पण तुम्ही लोक मुंबईला गेले.
चकली आणि कॉफी मी काहीच गायब केलेलं आहे. हे बघ, अरे बापरे, हे सानिकाचं हे वाला फेवरेट होतं माहिती आहे? डाएट कोणतं वाला फेवरेट होतं?
भाकरवडी रे.
डाएट रोस्टेड भाकरवाडी.
आम्ही आता उज्जैनला गेलो होतो आरती आणि मी, आणि मी नेमके भाकरवडी विसरले.
हां
मी त्याला रात्रभर म्हणते आधी मला भाकरवडी खायची आहे, आणि तो मला घरी असतो परत म्हणतो चाललोय पुण्याला, भाकरवडी खाऊ आपण.
हां
कसं होतंय की मी जर जेवले नाही बरोबर, म्हणजे बाहेर गेले की मला जास्ती ते रोटी खाऊ वाटत नाही आजकाल.
हां मला आवडतं यार हे सर्व पदार्थ.
सुख करता दुःख हरता वार्ता विजयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित बरा सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रव्यं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा उदात्मना वा प्रकृतिस्वभावं करोमि यज्ञं सकलं.
झालं सानिकाच्यातला कार्यक्रम चांगला झाला, मस्त झाला सर्व. आरती पण झाली. लकीली आपल्याला जे आहे ते आरती पण भेटली. मी तर आरतीच्या हिशोबाने नव्हतं गेलो, पण त्याच टायमाला आरती पण घेतली आपण केली आणि आलो मी आता. आणि काय झालं विषय माहिती आहे, माझी 10 वाजता जिम बंद होती, आता वाजलेत 9:15. सो आता मी डायरेक्ट जाणार आहे जिमला, म्हणजे जिम नको मिस व्हायला. आणि हो, कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा, कसं कसं वाटलं. सानिकानी हे डेकोरेशन खूप भारी केलेलं, गौरी पण होती तिच्या घरात. सो तेवढ्या सगळ्या गोष्टी होत्या, पण गौरी मिस केली. बट आरती झाली. आजचा 8वा 9वा दिवस होता, सो सगळ्या गोष्टीनंतर ते पण झालं. सो चांगलं वाटतंय. खाल्लं तिथे थोडं, डाएट पण मोडली मी माझी आत्ता थोडी, सगळं थोडंफार खाल्लं पण मी, ते भाकरवडी वगैरे पण मस्त वाटलं मला. चांगलं वाटलं. जिममध्ये आलोय मी, भलेही समजा एक अर्धा तासच राहिलं जिमला, बट म्हणलं ॲटलिस्ट यावं तरी आणि थोडं रेग्युलर राहून करावं म्हणून. मुश्किलनं काही लोक आहेत, पण म्हणलं चला जाऊन येऊ, मग त्यानंतर रात्रीचं सगळं प्लॅनिंग करू. बरं वाटतं माहिती आहे का, हे असं जिममध्ये ॲटलिस्ट 15-20 मिनिटासाठी काही नाही होणार, पण आलं ना मनाला माझ्या थंडक आहे, जेन्युनली थंडक आहे की चलो आलो तरी, विदाऊट न कारण देता आलो तरी इथं. नाहीतर मला कारणं असती, मी मला असतं यार कंटाळा आलाय खूप जास्त गेलो, बट आलो, मनाला चांगलं वाटतं, बाकी काही नाही. गाईज जिम सर्व बंद झाले, तुम्ही बघू शकता. टोटल सर्व लोक गेलेले आहेत. आणि एक गुड न्यूज सांगू का मी तुम्हाला? आता वाजलेत ऑलमोस्ट 10:30 आणि जिम जे आहे मी उशीर आलो म्हणून जिम त्यांनी जे आहे ती मला हे करायला दिली, चावी दिली आहे की तुम्ही जोपर्यंत तुमचं होत नाही तोपर्यंत करा म्हणून. हे फर्स्ट टाईम झाले बरं का. आणि हे फर्स्ट टाईम झाले की मला एवढा उशीर झाला आहे तरी म्हणले त्यांनी की जिम घ्या तुम्ही सर, तुम्ही जेव्हा होईल तेव्हा इथं फक्त मला चावी द्या म्हणून. मला भारी वाटतं आज की कोणी नाही आहे आणि आपल्याला एक आपलं नाही तर मी तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यू आलो पण नव्हतो की जिम उशीरपर्यंत करता येईल, पण त्यांनी स्वतःहून बोललं की सर तुम्ही करा जिम आणि चावी द्या. सो बघा मार्ग निघाला यार. म्हणजे thank you जिमवाल्याचे पण, माझी SG gym जी आहे नांदेड सिटीमध्ये त्यांचं पण मनापासून thank you. की चांगल्या माणसांसोबत नेहमी चांगलंच होतं. मग आता तुम्ही विचार करा कोण चांगला माणूस आहे, मी कोणाला म्हणलो चांगला माणूस. चला मी तुम्हाला आणखीन एक सरप्राईज दाखवतो. मी जेव्हा जिम चालू केलेलं त्यावेळेस मी तुम्हाला माझं वजन दाखवलेलं ना, 85 होतं. आणि आता बघा फक्त किती दिवस झाले असतील. काय झालं रे, किती झालंय? 81.60. तर किती ऑलमोस्ट 7-8 दिवस झाले, म्हणजे काय तर चालू आहे, बरोबर चालू आहे हे सांगायचं होतं.